हॅलो एव्हरीवन, काय म्हणता, कसे आहात? मी doctor Preetam Khune, M B B S, M A anthropology, NET qualified आणि UPSC चा चार वेळेस इंटरव्ह्यू दिलेला आहे. आता हे तुमच्यासाठी एवढं महत्वाचं नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट जे तुमच्यासाठी आहे ते म्हणजे की मी किती स्टुडंट्सला गाईड केलेलं आहे आणि किती स्टुडंट्स हे सिलेक्ट झालेले आहेत. तर मी अँथ्रोपॉलॉजीमध्ये गाईड केलेले स्टुडंट्स हे UPSC मध्ये टॉप टेन मध्ये सुद्धा आलेले आहेत. म्हणूनच मी तुमच्यासाठी एक इथे प्रोग्राम step up academy घेऊन आलेलो आहे. तो प्रोग्राम म्हणजे test series cum mentorship program. तुम्ही जर आपली अँथ्रोपॉलॉजीची बॅच जर जॉईन केलेली असेल तर तुम्हाला हा test series cum mentorship program हा फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. पण जर तुम्ही कुठं दुसरीकडे कोचिंग घेतली असेल किंवा तुमचा अँथ्रोपॉलॉजी तुम्ही स्वतःहून तयारी केली असेल आणि तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल टेस्ट सिरीजची आणि कुठे जर तुम्हाला कंटेंट जर कमी वाटत असेल तर तुम्ही आपला हे प्रोग्राम जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज मध्ये काय आहे तर मी तुम्हाला रील्स मध्ये पण सांगितलेलं आहे, आता इथेही सांगतो की आठ हे सेक्शनल टेस्ट आपण घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा सेक्शनल टेस्ट असतात, ज्यामध्ये मी काय केलेलं आहे तर पेपर वन आणि पेपर टू चा जो अँथ्रोपॉलॉजीचा जो सिलेबस आहे तो अशा प्रकारे डिवाइड केलेला आहे की तुम्हाला जास्त लोड पण येणार नाही आणि तुम्ही जो सिलेबसचा पार्ट आहे तो तुम्ही चांगल्यापैकी कव्हर करू शकाल. आता तुम्ही बघू शकाल की बाकीचे जे टेस्ट सिरीज बघितले असतील तुम्ही मार्केटमध्ये तर तिथे कसं केलं जातं, जे अँथ्रोपॉलॉजिकल थेरीज आहे ते एकाच टेस्टमध्ये घेतल्या जातात, जो आपला युनिट सिक्स आहे पेपर वनचा. तर मग आपण काय केलेलं आहे की MPSC कोणती थेरीला जास्त महत्व दिले आपल्याला माहित नाहीये. कदाचित आपण म्हणतो ना की UPSC चा कॉपी पेस्ट पॅटर्न तसाची तसा इथे लागू होऊ शकतो. तर UPSC कोणत्या थेरीज विचारते, तर UPSC जनरली त्या लास्टच्या थेरीजवर जास्त भर आहे, सिम्बॉलिक थेरी, कॉग्निटिव्ह थेरीज किंवा पोस्ट मॉडर्निझम थेरी. मग MPSC या पण थेरीज विचारू शकते किंवा डिफिकल्टी लेवल जर त्या लेवलचा नाही न्यायचा म्हणून ते काय करू शकतात तर ते सोप्या थेरीज म्हणजे स्टार्टिंगच्या थेरीज, जसं अभिजात उत्क्रांतीवाद झाला म्हणजे क्लासिकल एव्होल्युशनिझम, प्रसारवाद म्हणजे डिफ्युजन, हे पण विचारू शकतात. मग आपली तयारी कशी असायला पाहिजे, आपल्याला सगळ्याची सगळ्या थेरीज करायच्या. मग मी काय केलेलं आहे तर आपल्या ज्या पहिल्या पाच ज्या टेस्ट आहेत त्यामध्ये आपण काय केलं आहे, जे थेरीज आहेत ते थोड्या थोड्या डिवाइड केले आहेत, ज्यामुळे तुम्हाला लोड पण येणार नाही आणि सगळ्याच्या सगळ्या थेरीज तुम्ही फोकस करून चांगल्यापैकी तयारी करू शकाल. आता आपण बघूया की आपले जे आठ सेक्शनल टेस्ट आहेत त्यामध्ये आपण सिलेबस कसा दिलेला आहे. तर पहिला जो पार्ट आहे तो बेसिक्स आहे अँथ्रोपॉलॉजी, बाकीचे जे डिसिप्लिन्स आहेत त्यांच्यासोबतची रिलेशनशिप कशी आणि मिनिंग ऑफ अँथ्रोपॉलॉजी वगैरे जो तो पार्ट आहे, ब्रांचेस ऑफ अँथ्रोपॉलॉजी तो वाला पार्ट आहे तो आपण इथे one point one, one point one, one point three मध्ये कव्हर करतो. मग युनिट टू जो आहे तो पण आपण इथं कव्हर केलाय. मग हा झाला टेस्ट वन, ठीक आहे. टेस्ट टू मध्ये one point four, one point five, one point six झालं आणि युनिट टू जो आहे आपला तो कव्हर केलेला आहे आपण two point two point three, two point four, two point five आणि याच्यासोबत आपण डिफ्युजनिझम फक्त ठेवलेली आहे. तुम्हाला जर हे आता one point one, one point two हे जर कळत नसेल तर तुम्ही सिलेबसची जी कॉपी आहे ती समोर घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला क्लिअरली कळेल, का तर आपण त्याच्यामध्ये टाइम वेस्ट करू शकत नाही, नाहीतर व्हिडिओ खूपच मोठा होईल. ठीक आहे. तिसरी जी टेस्ट आहे ती आपला युनिट थ्री, युनिट फोर, युनिट फाईव्ह म्हणजे पॉलिटिकल ऑर्गनायझेशन, इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन आणि रिलिजन जो आहे तो आहे. आणि मग युनिट सिक्स तर आपण डिवाइडच केलेला आहे, जो अँथ्रोपोलॉजिकल थेरीजचा पार्ट आहे, क्लासिकल इव्होल्युशन, डिफ्युजन. आणि इथे आपण मग दोन थेरीज ठेवलेले आहेत, त्या म्हणजे थेरीज आहेत हिस्टॉरिकल पर्टिक्युलरिझम, फंक्शनलिझम आणि स्ट्रक्चरल फंक्शनलिझम. मी दोनच का म्हणलं का तर हिस्टॉरिकल पर्टिक्युलरिझम एक थेरी आहे आणि फंक्शनलिझम मध्ये आपण फंक्शनलिझम मलिनॉस्कीचा आणि स्ट्रक्चरल फंक्शनलिझम आर सी ब्राऊनचा आपण हे दोन्हीला एकच कन्सिडर करतो. ठीक आहे. जे चौथी टेस्ट आहे त्यामध्ये आपण युनिट सेव्हन जो लिंग्विस्टिक अँथ्रोपॉलॉजीचा आहे, लँग्वेज आणि कल्चर जो टॉपिक आहे तो, आणि रिसर्च मेथॉडॉलॉजीचा जो युनिट एटचा टॉपिक आहे तो आपण घेतलेला आहे. सोबतच आपण मग थोड्या थेरीज घेतलेल्या आहेत, ते म्हणजे कल्चरल मटेरियलिझम झालं, स्ट्रक्चरलिझम, कल्चर पर्सनॅलिटी आणि न्यू इव्होल्युशनिझम. इथे जरा थोड्या थेरीज जास्त आहेत का तर हा वाला जो पार्ट आहे तो छोटा पार्ट आहे. ठीक आहे. नंतर आपण जो घेतलेला आहे तो आहे म्हणजे टेस्ट फाईव्ह मध्ये आपण लास्टचे जे थेरीज आहेत जे UPSC ला खूप इम्पॉर्टंट आहे, सिम्बॉलिक आणि इंटरप्रिटेटिव्ह थेरी झाली, कॉग्निटिव्ह थेरी झाली आणि पोस्ट मॉडर्निझम थेरी ते घेतलेली. आणि इथून आपला चालू होतो मग पेपर टू चालू होतो. आता तुम्ही म्हणाल की जे मी आठ सेक्शनल टेस्ट देतो त्याच्यातलं तर साडेचार जे सेक्शनल टेस्ट, साडेचार पावणे पाच सेक्शनल टेस्ट तर पेपर वन ला दिल्या, का बरं असं केलं का तर तुम्हालाही माहिती आहे आपला पेपर वन जो आहे तो कम्पॅरेटिव्ह टू पेपर टू हा जरा थोडासा लेंदी आहे, मग कव्हर करण्यासाठी तुम्हाला जास्त लोड येऊ नये म्हणून मी असं डिव्हिजन केलेलं आहे. मग पेपर टू इथं चालू होतो. इथे पेपर टू मध्ये मग युनिट टू आणि युनिट थ्री आपण कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. नंतर जो आपला टेस्ट सिक्स आहे त्याच्यामध्ये आपण पेपर टू चा unit four, unit five, unit six आणि युनिट सेव्हन म्हणजे याच्यामध्ये आपण विलेजेस वाला जो पार्ट आहे ना ट्रायबल अँथ्रोपॉलॉजी आपण सुरुवात करतो. नंतर जो टेस्ट सेव्हन आहे त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केलेला आहे की जो जेनेटिक्सचा पार्ट आहे पेपर वनचा राहिलेला तो जरासा फॅक्च्युअल पार्ट आहे आणि तुम्हाला जरा स्टुडंट्सला मोस्ट ऑफ the स्टुडंट्सला ते लक्षात ठेवायला जरा वेळ लागतो म्हणून मी लास्टला तो ठेवलेला आहे. मग आपण इथं जो जेनेटिक्सचा पार्ट आहे तो पेपर वनचा तो घेणार आहे आणि जो लास्टचे जे दोन टॉपिक्स आहेत पेपर टू चे ते एट आणि युनिट एट आणि युनिट नाईन आपण घेणार आहे. ठीक आहे. तर हे झाले टेस्ट सेव्हन. टेस्ट एट मध्ये आपण जो मोस्ट फॅक्च्युअल पार्ट आहे अँथ्रोपॉलॉजीचा तो ठेवलेला आहे, तो म्हणजे आर्किओलॉजी. म्हणजे काय तर तुम्ही इथे आता पाठ करायचं आणि डायरेक्टली जाऊन एक्झाम मध्ये पण लिहू शकता, तुम्हाला ते लक्षात राहू शकेल. ठीक आहे. म्हणजे पेपर वनचा जो आर्किओलॉजीचा पार्ट आहे one point seven one point eight तो आपण ठेवलेला आहे आणि युनिट इलेव्हन आणि युनिट ट्वेल्व जो आहे अप्लाइड अँथ्रोपॉलॉजीचा तो एक पार्ट ठेवलेला आहे, त्याच्यावर एक किंवा दोन प्रश्न येतातच शंभर टक्के. आणि युनिट आपला पेपर टू चा जो unit one one point one one point two one point three जो आर्किओलॉजीचा पार्ट आहे तो तुम्ही इथे कव्हर करू शकता. का तर दोन्ही लिंक आहे, one point seven one point eight paper वनचा आणि पेपर टू चा जो युनिट वन आहे तो लिंक आहे एक, एक दुसऱ्यासोबत, त्याला सोबतच म्हणून तुम्ही अभ्यास कराल. ठीक आहे. आता हे दिस वॉज अबाउट the म्हणजे जे आपले सेक्शनल टेस्ट आहेत, जे आठ सेक्शनल टेस्ट त्याच्याबद्दल होतं. या सेक्शनल टेस्ट कशा असणार आहेत तर या वीकली सेक्शनल टेस्ट असणार आहेत. स्टार्ट कधी होतात तर ते सहा डिसेंबर पासून चालू होते, सहा डिसेंबर पासून चालू होणार आहे आणि वीकली एक एक टेस्ट असणार आहे. म्हणजे सहा डिसेंबरच्या नंतर तेरा डिसेंबरला असणार आहे. म्हणजे हे आपण जो शेड्यूल ठेवलेला आहे तो सॅटर्डेचा ठेवलेला आहे, तर सॅटर्डेला तुम्ही अटेम्प्ट करू शकता. आता या सेक्शनल टेस्ट मोठ्या आहेत का, अडीचशे मार्काचे आहेत का? नाही, आपण कसे केले तर एकशे वीस किंवा एकशे तीस मार्काचे आहेत, म्हणजे अंदाजे यामध्ये आठ ते दहा प्रश्न असणार आहे जे की तुम्ही आरामात बसून लिहू शकता. ठीक आहे. आता याच्यासोबत म्हणजे हे हे जे आठ सेक्शनल टेस्ट झाले की त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे तर आपण मग डायरेक्टली आता फुल लेंथ टेस्ट कडे वळणार आहे. जेव्हा तुमचं पूर्ण सिलेबस एकदा वाचून होईल, रिवाइज होईल, तर आपण तुम्ही बघू शकता की इथे मी गॅप खूप मोठा दिला आहे. एकतीस जानेवारीच्या नंतर डायरेक्टली तुम्हाला तेरा फेब्रुवारी आहे, म्हणजे अकरा बारा दिवसाचा गॅप आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अँथ्रोपॉलॉजी पेपर वन आणि पेपर टू आपल्याला तर सहा दिवसाचा गॅप मिळणार आहे मेन एक्झाम मध्ये. जीएसचा जीएस फोर झाला आणि पुन्हा अँथ्रोचा जो पेपर आहे सहा दिवसाचा गॅप, इथे बारा दिवसाचा गॅप आहे. म्हणजे तुम्ही अँथ्रोपॉलॉजी ऍटलिस्ट कमीत कमी तीन ते चार वेळेस तुम्ही सिलेबस पूर्ण कव्हर करू शकाल. मग आता काय तर जे फुल लेंथ टेस्ट आहेत ते अँथ्रोपॉलॉजी पेपर वन जो आहे तो मी तेरा फेब्रुवारीला ठेवलेला आहे. आणि मी विचार करत होतो की तेरा फेब्रुवारीला दुसरा पेपर पण ठेवायला पाहिजे का, पण सिन्स तुम्ही फुल लेंथ टेस्ट एकदाही आधी दिलेलं नाही म्हणून आपण काय केलं तर चौदा फेब्रुवारीला आपण पेपर टू ठेवलेला आहे. सो तयारी तुमची आधीच करायला पाहिजे की असं नाही की तेरा फेब्रुवारीला पेपर वन झाला की पुन्हा तुम्ही तेरा फेब्रुवारीच्या संध्याकाळी तुम्ही पेपर टू ची तयारीला बसणार नाही, आधीपासून सगळी तयारी पाहिजे. ठीक आहे. आणि मग आपण काय करणार की लास्ट जो मेन एक्झामचा जसा एक्सपिरियन्स असणार आहे तुम्हाला MPSC ची मेन्स जे डिस्क्रिप्टिव्ह तुम्ही द्यायला जाणार तोच रिअल टाइम एक्सपिरियन्स देण्यासाठी आपण दोन मार्चला सकाळी नऊ ते बारा आणि पुन्हा दोन ते पाच जसा एक्झाम होतो त्याच रिअल टाइम एक्सपिरियन्स मध्ये आपण तुमच्यासाठी अँथ्रोपॉलॉजी पेपर वन आणि पेपर टू घेणार आहे. आता याच्यामध्ये हे झालं टेस्ट सिरीज बद्दल. आता मेंटरशिप प्रोग्राम म्हणजे नेमकं काय, तर मेंटरशिप प्रोग्राम मध्ये आपण काय करणार की जे टेस्ट तुम्ही मला पाठवणार आहेत, जर तुम्ही ऑफलाईन मोड मध्ये असाल तर तुम्ही येणार इथं टेस्ट पेपर लिहिणार आणि पेपर सबमिट कराल. मग ते जे पेपर मला मिळणार आहेत मी ते तुम्हाला डायरेक्टली चेक करून देईन, त्याचे तुम्ही डिस्कशन्स वगैरे अटेंड करू शकाल, जे फीडबॅक असेल मी त्याच्यावर लिहून देणार आहे. आणि जे ऑनलाईन स्टुडंट ते काय करणार, मला स्कॅन करायचे तुमचे आन्सर कॉपीज आणि मला तुम्ही पाठवू शकता. मग जे मला येणार मी त्याच्यावर प्रॉपरली फीडबॅक देईन आणि जे डिस्कशन व्हिडिओ असेल त्याला त्याचा तुम्हाला ऍक्सेस देण्यात येईल. ठीक आहे, हे टेस्ट सिरीज बद्दल. आता मेंटरशिप काय, तर तुम्ही वन टू वन जे तुमचं कंटेंट कुठं कमी पडलंय का त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करू शकतो. जर तुमच्या एखाद्या आन्सरमध्ये काही स्पेसिफिक इश्यू आहेत किंवा तुमच्याकडे कंटेंट आहे पण आन्सर रायटिंग स्किल नाही, तर ते कशी डेव्हलप करायला पाहिजे हळूहळू ते मी तुम्हाला सांगणार आहे. का तर एकदम तर डेव्हलप होणार नाही आन्सर रायटिंग. सो आपल्याकडे टाइम आहे आणि तुम्ही जर आता मेन्स देणार असाल दोन हजार पंचवीस तर मग without wasting even a single day तुम्ही आता आपला हा प्रोग्राम जॉईन करू शकता. मेंटरशिप मध्ये दुसरं काय करणार आहे की एखादा असा टॉपिक तुम्हाला वाटतो की ज्याचा तुमच्याकडे कंटेंट नाहीये, तर माझ्याकडे ऑलरेडी भरपूर कंटेंट आहे, मी तुम्हाला त्यातला कंटेंट देईन आणि तुम्ही चांगल्या प्रकारे प्रिपेअर करू शकता. मी ऑलरेडी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मी भरपूर टॉपर्सला गाईड केलेलं आहे की ज्यांचं सिलेक्शन UPSC मध्ये झालेलं आहे. आणि मी तुम्हाला आताही सांगतो की जे मी हे टेस्ट पेपर सेट करणार आहे याच्यामध्ये जे पण प्रश्न कव्हर होणार आहेत मी गॅरंटेड सांगतो तुम्हाला की MPSC मेन्स अँथ्रोपॉलॉजीचा जो पण पेपर आहे याच्यामधला सेम टू सेम रिपीट असणार आहे, वेगळा येण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. आणि जर काही थोडाफार वेगळा आला रे आला तर त्याची पण आपण तयारी करूया. ठीक आहे, तर काही याच्या या प्रोग्रामच्या डिटेल्स बद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते स्क्रीनवर पण तुम्हाला नंबर दिसतील, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा स्टेप अप अकॅडमीचे जे ऑफिस आहे त्याला भेट द्या किंवा माझ्या नंबरवर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे nine five Six one zero one zero seven four seven. काही असेल, शंका असेल कसलीही, की तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे जर टेस्ट म्हणजे तुम्ही आमचे स्टुडंट नसाल, तुम्ही माझी अँथ्रोपॉलॉजी बॅच जॉईन जरी नसेल केलेली आणि फक्त तुम्हाला टेस्ट सिरीज जरी लावायची तर तुम्ही जॉईन करू शकता. आणि जर आमचे स्टुडंट असाल त्यांना तर आहेच ऑलरेडी, ठीक आहे. आणि जर तुम्ही पंचवीसची तयारी न करता तुम्ही सव्वीसची तयारी करत असाल आणि तुमचा अँथ्रोपॉलॉजी प्रिपेअर झालेला असेल तर मार्केटमध्ये जे हवा आहे त्याच्या मागे जाऊ नका की प्रीच्या नंतर मेन्सची तयारी होऊ शकते. मेन्सची तयारी हमेशा प्रीच्या आधी व्हायला पाहिजे. म्हणून मी काय सांगतो तुम्हाला, तर तुम्ही डायरेक्टली हे जर तुमची प्रॅक्टिस चांगली जर करायची असेल तर तुम्ही आपली जे टेस्ट सिरीज आहे ते जॉईन करू शकता आणि माझा फीडबॅक घेऊ शकता. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आपल्या टेस्ट सिरीजच्या प्रोग्राममध्ये तर तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून मी माझ्या एंडनं तुम्हाला जेवढी माझ्याकडून मदत होईल ते मदत करू शकेल. म्हणजे की तुमचे जे चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे ते जास्तीत जास्त वाढतील. Thank you so much and all the very best for the exams. Thank you.